सांगली बेडग येथे मराठा समाजाकडून रास्ता रोको मनोज जरांगी पाटील यांच्या मराठा समाजाच्या अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर व्हावे तसेच आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यात यावे या मागणीसाठी आज रास्ता रोकोला पाठिंबा म्हणून सांगली जिल्ह्यातील बेडग या गावात गा रास्ता रोको करण्यात आला सरकारने पन्नास टक्केच्या आत ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावे सगळे सोयरे अधिसूचनेचे कार्य कायद्यात रूपांतर करावे या मागणीसाठी जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रात गावोगावी चोवीस फेब्रुवारी रोजी रास्ता रोको करण्याचे रास्ता रोको आंदोलन करण्याचे आवाहन केलं होतं या आवाहनाला प्रतिसाद म्हणून बेडग येथील सकल मराठा समाजाच्या वतीनं मा मिरज बेडग आरग या जिल्हा मार्गावर छत्रपती संभाजी महाराज चौक येथे रास्ता आंदोलन करण्यात आले एक मराठा मराठा लाख आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं जय शिवाजी जय भवानी अशा घोषणा देण्यात आल्या सकल मराठा समाजाचे आणि इतर समाज बांधव ग्रामस्थ उपस्थित होते मराठा समाजाचे क्रांतिकारी संघर्ष होता क्रांती सूर्य आदरणीय साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेली चार ते पाच महिने झालं मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी विविध आंदोलन होत आहेत okay. त्यामध्ये प्रामुख्यानं गेल्या जानेवारी महिन्यामध्ये सत्तावीस जानेवारीला मुंबई वाशी येथे जे आंदोलन करण्यात करण्यात आलं होतं एक ते दोन कोटी मराठा समाजाच्या उपस्थितीत त्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ साहेबांनी मराठा आरक्षण दिलं व सगळ्या सोऱ्या काय कायदा पारित करतो विशेष अधिवेशन म्हणून असं सांगित शब्द दिला होता तसेच मराठा आंदोलकांवर जे गंभीर गुन्हे दाखल ते माग घेतो असं सांगितलं होतं पण गृहमंत्र्यांनी गुमचाव केला आणि आंदोलन गुन्हे मागे घेतलेत आणि परवा दहा परवा त्यांनी जे अधिवेशन घेतलं वीज वीस फेब्रुवारीला त्यामध्ये पूर्णपणे घुमजाव केला आणि मराठ्याला मध्ये आरक्षण न देता वाढू दहा टक्के आरक्षण दिलं हे पूर्णपणे मराठा समाजाचे तोट पाणी पुसण्याचं त्यांनी काम केलं आहे आणि मराठा समाजाची पूर्ण फसवणूक केली आहे यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाज असंतोषी वातावरण निर्माण झालं आहे परवाच आमचे मराठा समाज नेते आदरणीय मनोज जयरंगपटसाहेब यांनी अंतराज यांनी मिटिंग घेतली व त्यांनी असं जाहीर केलं की मराठा समाजाच्या या सरकारनं फसवलं आहे त्यामुळं विविध आंदोलनं मागणी जशी आंदोलन केली तसंच आंदोलन करण्यात यावीत याचंच एक हे स्वरूप म्हणून आज चोवीस फेब्रुवारी रोजी आ, आ, म मनोजनगड साहेब सांगितलं की आपापल्या गावात रास्ता रोप करा शांतते मार्गाने आम्ही रस्तारोख करत आहोत पण काल त्यांनी एक मिटिंग घेऊन सांगितलं की परीक्षेचे दिवस आहेत आज एक दिवस आंदोलन करा आणि उद्या पंचवीस पासून उद्या पंचवीस मध्ये आणि पंचवीस तारखेला आता उद्या बारा वाजता आणि मिटिंग होणार आहे त्या मध्ये संपूर्ण निर्णय होणार आहे त्यानंतर पुढची दिशा ठरणार आहे पण आदरणीय जयरामपट साहेब सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांच्या आदेशाला श्री श्री साहेब मानून आज आम्ही मध्ये तालुका जिल्हा सांगली येते सकल मराठा समाज बांधव बेडग यांच्या वतीनं आम्ही आज एक दिवसाचं दोन तास आंदोलन था करत आहोत की रस्तारोग करून शांत मार्गाने आम्ही आमच्या मराठा समाजाला आरक्षण द्यायचं सरकार म्हणून न्याय मागवत आहोत त्यांनी आमच्या ह्याची दखल घ्यावी व आम्हाला ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्यावं सगळ्या स्वराचा कायदा करावा व आमच्या मराठा बांधवा जे गुन्हे दाखल केले आहेत ते गुन्हे माग्यावेत अशी मी आजच्या या आंदोलनाच्या वतीनं त्या राज्य सरकार मागणी करत आहोत फेब्रुवारी सव्वीस जे अधिवेशन घेऊन मराठा समाजाला सक्षम सक्षम फसवलेला आहे त्याच्या बदलात मान्य म मनोज धरंजी पाटील साहेब यांनी जे, जे गाईडलाईन करून दिलेले आहे आंदोलन कसं करावं व कशा प पद्धतीने करावं हो, करा हो। त्या पद्धतीनं बेडत तालुका मिरज जिल्हा सांगली ते आज आ, रस्ता रोको आंदोलन चालू आहे तरी माझ्या समाजमानवांना विनंती आहे जास्तीत जास्त लोकांनी जिथं जिथं आंद समाज मराठा सकल समाज असे सकल समा मराठा समा, समाज बोलवल तिथं हजर राहून प्रत्येक गावात मिरज पूर्व भागात आंदोलन उभं हो करावं असं बेडगो वतीनं विनंती आहे ब्युरो रिपोर्ट एस बी मराठी सांगली